हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर मंडळी, माझी सकाळची सुरुवात तरी अशीच होत असते. एक ग्लास आधी गरम पाणी पिते आणि त्यानंतरच मग मी कामाला सुरुवात करते. आणि आज नाश्त्याला बनवलेलं होतं पास्ता आणि बघा किती छान रायमिंग वर्ड्स जोडलेला आहे, नाश्त्याला बनवलेलं होतं पास्ता. सो त्यानंतर सगळी घरातली कामे वगैरे आवरलीत आणि डुगूला घेऊन गेली anganwadiमध्ये. डुगू ना anganwadiमध्ये गेल्यानंतर खूप छान रमतो, त्याला खूप छान खेळायला भेटतो ना, तर त्याच्या ॲक्टिव्हिटीज भरपूर वाढतात आणि एक तर म्हणजे त्याला एक चांगली सवयीसुद्धा लागते. तर इथे त्या मुलीसोबत मस्त खेळत बसलेला होता डुगू. आणि मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर का व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायलासुद्धा विसरू नका आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर एक हजार सबस्क्रायबर होऊ द्या. त्यानंतर इथे हे दोघेही खेळत बसले तर मी म्हटलं चला माझा वेट बघून घेते मी किती आहे. तर आता खूप वेट लॉस झालेला आहे आणि ना मी सकाळी गरम पाणी पिते तर त्याचा म्हणजे छान फायदासुद्धा झालेला आहे. माझा थोडा पोट निघालेला होता तर तोसुद्धा कमी झालेला आहे आणि बघू शकता माझा वेट किती कमी झालेला आहे. तर म्हणजे या अगोदर तर मी तुम्हाला सांगितलेलं नव्हतं, पण माझा वेट तरी मला माहिती आहे कमी झालेला म्हणून. त्यानंतर इथे झालेला लंच टाईम, तर डुगूलासुद्धा जेवण करायला दिलं आणि मग सगळ्या त्याच्या ॲक्टिव्हिटीज झाल्या आणि मग आम्ही निघालो घरी जायला. घरी आल्यानंतर ना इथे मस्त अशी झाडांना पाणी वगैरे दिलं. तुम्हाला माहिती आहे मी इथे झाडे लावलेली आहेत म्हणून मेथीची साम मेथीची झाडे लावलेली आहे, त्यानंतर सांबार लावलेला आहे आणि इकडे बाबांनीसुद्धा खूप सारी झाडे लावलेली होती, तर त्या सगळ्या झाडांना पाणी देत असते. आणि असं रोजचंच माझं नित्यनियम आहे झाडांना पाणी द्यायचं. आणि ना इथून ना एक दोन किलो तरी म्हणजे वांगे वगैरे निघतात, वालाच्या शेंगासुद्धा निघतात आणि म्हणजे इतकं भरपूर भाजीपाला जे की ऑर्गॅनिक भाजीपाला आहे तर आणि टेस्टी पण खूप होतो. त्यानंतर ना संध्याकाळी डुगूला थोडंसं मला सर्दी वाटत होती आणि तो खोकलतसुद्धा होता, तर मग त्याला ना मी समोरच्या घर म्हणजे अगदी आमच्या घराच्या समोरच hospital आहे तर तिथे घेऊन गेलेली होती निबुलायझेशन द्यायला आणि कफ वगैरे तयार झालात का म्हणून ते सुद्धा बघायचं होतं मला. तर इथेच आहे अगदी समोरच, तर मग hospitalला घेऊन गेलेली होती आणि मग hospitalला घेऊन गेल्यानंतर तर सांगितलं डॉक्टरनी की थोडासा कफ झालेला आहे म्हणून, तर त्यासाठी औषधी वगैरे दिलेलं त्यांनी चेक वगैरे केल्यानंतर. आणि इकडे बघा आमचे डुगू महाशय इकडे तिकडे बघतोय, काय बघतोय तर माहिती नाही. तर त्यानंतर इथे भिक्खू दिसलेले होते, तर भिक्खूसोबत तो छान गप्पा मारत बसलेला होता आणि त्यांनी चॉकलेट दिलेलं होतं, <laughs> तर चॉकलेट दिल्यानंतर खूप छान असं त्यांनी थँक्यूसुद्धा म्हणाला आणि इकडे तिकडे फिरत होता आणि इथे तर मला केकच घेऊन दे असं त्याचं सारखं सुरू होतं. त्यानंतर इथे एक आंटी आलेल्या होत्या, तर त्या आंटीसोबत तो मस्त गप्पा मारत बसलेला होता बघा आणि त्यांना ना त्यांच्या हाताला वगैरे ती स्टिकिंग लावत होता आणि स्वतःच्या हातालासुद्धा लावत होता. त्यानंतर त्याला निबुलायझेशन वगैरे लावून दिलं, पण त्याला ना ते मास्क आतमध्ये नव्हतं लावायचं, त्याला असंच मास्क लावायचं होतं. तर तो म्हणत होता की मला असंच मास्क लावून दे म्हणून. आणि मी ह्या दोन वर्षामध्ये त्याला फर्स्ट टाईम मी नेबुलायझेशन दिलेलं आहे. या अगोदर कधीच त्याला नेबुलायझेशन दिलेलं नाही आहे. त्यानंतर ह्या सगळ्या औषधी घेतल्या आणि मग निघालो आम्ही घरी जायला. सो मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट थ्रू नक्की सांगा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.